पंढरपुरातून आली सर्वात मोठी बातमी. आता विठुरायाच्या दर्शनासाठी नवा नियम लागू, ज्याचं पालन सर्वांना करावं लागणार. आता गरीब असो, श्रीमंत असो, कुणी आमदार असो, खासदार असो किंवा सर्वसामान्य माणूस असो, त्याला पंढरपुरात दर्शन घ्यायचं असेल तर हा नियम नवा नियम पाळावा लागेल. आषाढी एकादशीला पंढरपुरात दर्शन घ्यायचं जर असेल किंवा इतर वेळी घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे, कारण की नवा नियम प- पंढरपूरचे जे कलेक्टर आहेत तर त्या कलेक्टरांनी जारी केलेला आहे. हा नवा नियम गरीब असो, श्रीमंत असो, आमदार असो, खासदार असो, कोणीही असो, नियम पाळावेच लागतील, नाहीतर या नियमानुसार आता दर्शन मिळणार नाही. मुखदर्शन देखील आता बंद होणार की सुरू राहणार याविषयी चर्चा सुरू आहे, कारण की आज एक नवा नियम जाहीर करण्यात आलेला आहे. आता कोणाला दर्शन मिळणार यामुळे आणि कोणाला मिळणार नाही आणि याच्या मागचं नेमकं काय कारण आहे, कोणता तो नियम आहे की जो प्रत्येकाला पाळावा लागेल. जर पंढरपुरात आषाढीला किंवा इतरही दिवशी विठ्ठलाचं दर्शन घ्यायचं असेल तर हे नियम तुम्हाला पाळावे लागतील. आज या नियमांविषयी माहिती घ्या. जर हे नियम माहिती नसले तर तुम्हाला तिथे जाऊनही दर्शन मिळणार नाही. तर कोणता तो नियम आहे जो पंढरपुरातील कलेक्टर जिल्हाधिकाऱ्यांनी या लागू करण्यात आलेला आहे, जो आमदार, खासदार किंवा सर्वांनाच लागू आहे, सर्वसामान्य माणसाला देखील आहे. वारीच्या इतिहासात पहिल्यांदाच हा सगळ्यात मोठा नियम लागू करण्यात आला आहे. आजपर्यंत असे नियम नसायचे, पूर्वीचे नियम वेगळे होते, पण यावर्षीचे नियम वेगळे आहेत. त्यामुळे नियम कोणता आहे, किती महत्त्वाचा आहे हे तुमच्या आता लक्षात येणार आहे. पंढरपूरची वारी आणि आषाढीची एकादश हा एक महाराष्ट्राची ओळख आहे, आपल्या संस्कृतीचा आणि भक्तीचा अविभाज्य भाग आहे. कित्येक शतकांपासून वारीची परंपरा अखंडपणे सुरू आहे. आषाढी एकादशीच्या निमित्तानं लाखो वारकरी अगदी छोट्यांपासून वृद्धांपर्यंत, पुरुषांपासून महिलांपर्यंत कुठल्याही सुखदुःखाची पर्वा न करता विठ्ठल नामाचा गजर करत पायी चालत पंढरपूरच्या दिशेने निघतात. विठ्ठल हे दैवत नाही तर महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे, बाप आहे. यामध्ये कोणताच भेदभाव नसतो. सगळे माऊली हे त्या ठिकाणी वारकरीच्या वारकरी त्या दिशेने येत असतात. आता चंद्रभागेच्या वाळवंटात हे वार लाखो भक्त वारकरी पताका घेऊन टाळ मृदुंगाच्या गजरात ज्ञानोबा माऊली तुकारामचा जयघोष करत पंढरपूरच्या त्या ठिकाणी आलेले आहे. आता आषाढी एकादशी ही येणार आहे, आषाढी दिवशी आलेली आहे. सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी पंढरपुराला लाखो भक्त लोटतात. मंदिर परिसरात चंद्रभागेचे नदीचे घाट पूर्ण पंढरपूर नगरी भक्ताच्या गर्दीने फुलून जाते. मग आता एक पूजा केली जाते विठ्ठल रुक्मिणीची, शासकीय महापूजा होते, त्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांच्या पत्नीच्या हस्ते केली जाते. ही पूजा पाहण्यासाठी, या सोहळ्यात सहभागी होण्यासाठी दूरदूरून भाविक येतात. या विठ्ठल मंदिरात काकड आरतीपासून रात्रीच्या शेजा आरतीपर्यंत सर्व भाविक भक्तांची गर्दी असते. चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाच्या रांगेत उभे राहणारे वारकरी अविस्मरणीय दृश्य असते. प्रत्येकाच्या मनात इच्छा असते की विठ्ठल माऊलीचं दर्शन घ्यायचं.
पण याच आषाढीच्या पार्श्वभूमीवर यावर्षी पंढरपूरचे जिल्हाधिकारी यांनी एक नवीन नियम आणि अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. हा फक्त आषाढीसाठी नाही तर पंढरपुरातल्या दर्शनासाठी आहे. मग कोणी आमदार असो, खासदार असो किंवा सरकारी अधिकारी असो, सर्वसामान्य माणूस असो, महिला असो, पुरुष असो, या दर्शनासाठी सगळ्यांसाठी हा नियम सगळ्यांसाठी सारखाच असणार आहे. मागच्या वर्षी किंवा त्यापूर्वी नियम वेगळे असायचे, नियम वेगळे असायचे, दर्शन वेगळ्या पद्धतीने व्हायचं. पण यावर्षीचा नियम पद्धतीने होणार आहे. त्यामुळे आता मुखदर्शन चालू राहणार की बंद राहणार याविषयी महत्त्वाची माहिती आता मिळाली. यावर्षी पूर्वी पूर्वीची परिस्थिती बदलली आहे. पूर्वीच्या काळात काय व्हायचे, दर्शनाचे नियम वेगळे राहायचे, लाखो वारकरी त्या ठिकाणी यायचे, दर्शन त्यांना मिळायचं. काही जण मुखदर्शन करायचे, काही जण लाईनला लागून दर्शन करायचे, काही जण त्या ठिकाणी पांडुरंगाचं विश्रांती स्थळ आहे तिथे दर्शन घ्यायचे, काही जण चंद्रभागेतूनच तो सोहळा त्या ठिकाणी बघायचे. तर असे विविध प्रकारचे दर्शनांची पद्धत राहायची. लोक कित्येक तास पा उभे राहायचे, खूप त्रास व्हायचा, तासन तास रांगेमध्ये त्या ठिकाणी त्यांना आपल्या विठुरायाच्या दर्शनासाठी वाट पाहावी लागायची. पण यावर्षी थोडासा निर्णय बदलला. कारण काय होतं, जसजसं आषाढी एकादशी किंवा आषाढीची जी यात्रा आहे ती आता जवळ येऊ लागली किंवा आता काही तासात आली आहे किंवा आषाढी एकादशी येते किंवा वेगवेगळ्या एकादशीला सगळे जे भाविक भक्त आहेत ते येत असतात. पण मग पंढरपूरमध्ये भक्तांची गर्दी वाढू लागली. देशभरातून परदेशातून लोक आषाढीला येत आहेत. या वाढत्या गर्दीला व्यवस्थित सांभाळण्यासाठी, प्रत्येक भक्ताला सुलभ उपलब्ध दर्शन करून देण्यासाठी एक मोठं आव्हान सरकारला होतं. मग याच पार्श्वभूमीवर पंढरपूरचे जिल्हाधिकारी यांनी एक अत्यंत धाडसी आणि महत्त्वाचा निर्णय घेतला. हा निर्णय असा आहे की पंढरपुरातल्या दर्शनासाठी कोणी येऊ द्या, एखादा गरीब व्यक्ती, श्रीमंत व्यक्ती किंवा आमदार असतील, खासदार असतील किंवा सर्वसामान्य माणूस असेल, पैसेवाले व्यक्ती असतील, गरीब असतील, कोणी अधिकारी असतील, कोणी का असेल, तर त्यांच्यासाठी हा नियम आहे. सगळ्यांसाठी नियम सारखेच राहणार आहे. मुखदर्शन मग चालू राहणार का बंद राहणार, हे वारीसाठी ज्या दर्शनासाठी रांगा लागायच्या त्या कशा लागणार, तर का ह्या नियमानुसार आता ठरणार आहे. आता हा नियम का लागू करण्यात आला, त्याचे काय परिणाम होणार, तुम्हाला दर्शन घ्यायचं असेल तर कशा पद्धतीने, वर्षभरात आता कधी जरी पंढरपूरला जरी गेले तर त्यावेळेस दर्शनासाठी हा नवा नियम असणार आहे. मग हा नवा नियम असल्यामुळे आता दर्शन करताना काही नियमांचं पालन करावं लागणार आहे. आता पहा, आषाढी यात्रा सुरू झालेली आहे. पंढरपूरचा दरदरून भक्त त्या ठिकाणी आलेले आहे. या भक्तांना कोणताही त्रास न होता सुलभपणे सगळ्यांना विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेता यावं यासाठी पंढरपूरचे जिल्हाधिकारी श्री कुमार आशीर्वाद कुमार आशीर्वाद हे पंढरपूरचे जिल्हाधिकारी आहेत आणि तेच तिथले सगळ्या गोष्टी, सगळे प्रशासनाचे सगळे नियम, कायदे, निर्णय ते सगळे पाहत असतात. मग त्यांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. त्यांनी बघितलं गर्दी भरपूर आहे आणि काही भक्तांच्या तक्रारी आल्या होत्या, भाविक भक्तांच्या तक्रारी आल्या होत्या, स्थानिक समितीकडून काही तक्रारी आल्या होत्या, गावातील गावकऱ्यांकडून काही तक्रारी आल्या होत्या आणि त्या तक्रारींचा त्यांनी अभ्यास केला आणि त्यांनी यावेळेस पाहिलं की दोन हजार दहाचा एक शासन निर्णय होता, दोन हजार दहाचा एक शासन निर्णय होता. त्या शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलं होतं की जो जे दर्शन आहे तर ते दर्शन घेत असताना काही विशेष काळजी घ्यायची असते, काही दर्शन करताना काही नियम पालन करायचं असतं आणि अशा प्रकारचा तो निर्णय होता. आणि साधारणपणे या निर्णयाचं जर कोणी उल्लंघन केलं तर राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत कारवाई केली जाऊ शकते. मग त्यात अत्यंत धाडसी निर्णय होता आणि हा निर्णय ऑलरेडी आधीच घेण्यात आला होता, म्हणजे दोन हजार दहालाच हा नियम करण्यात आला होता, पण त्याची अंमलबजावणी फारशी त्या पद्धतीने होत नव्हती. पण जे जिल्हाधिकारी आहेत तर त्यांनी त्यांची अंमलबजावणी अगदी कडक पद्धतीने केली, ज्यामुळे आता पंढरपुरात जर दर्शन घ्यायचं असेल तर काही नियम प्रत्येकाला पाळावे लागतील. कोणी आमदार असो, खासदार असो किंवा कोणी सर्वसामान्य माणूस असो किंवा कोणी म्हणजे राजकारणी असो, मंत्री मंडळ असेल, कोणी असेल तरी त्यांना हे नियम पाळणं आता त्या ठिकाणी करणार आहे. आणि आता काय होईल, त्या नियमबाह्य जर काही केलं तर राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापनचा अधिनियम आहे दोन हजार पाचचा, तर त्या अंतर्गत कारवाई होऊ शकते आणि विनाकारण त्या ठिकाणी केस बी दाखल होऊ शकते आणि प्रॉब्लेम होऊ शकतो. आता त्यांनी जो निर्णय घेतला जिल्हाधिकाऱ्यांनी, काय नियम आहे तो आता की दर्शनासाठी जो लागू होणार, सगळ्यांसाठी लागू होणार, पण काय झालं त्या निर्णयावर जे आहे एक पत्र आलं होतं, शिंदे गटातील एक आमदार आहेत त्यांनी एक वेगळी मागणी केली होती आणि एक पत्र देखील देवस्थान समितीला त्यांनी पाठवलं होतं आणि त्या पत्रात त्यांनी एक मागणी केली होती की त्यांच्या कुटुंबातले एकवीस सदस्य आणि काही कार्यकर्ते आहेत यांच्या दर्शनासाठी एक वेगळीच मागणी करण्यात आली होती. पण ती मागणी जी आहे तर ती फेटाळून लावण्यात आली किंवा त्या मागणीला, या पत्राला फेटाळलं गेलं आणि तिथल्या कलेक्टरांनी तो निर्णय ठाम ठेवला गेला. आणि कुणी आमदार असो, खासदार असो, सर्वसामान्य असो, सगळ्यांसाठी नियम सारखेच असतात असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. तर काय तो नियम आहे, काय नियम आहे, तो तो नियम असा आहे की व्ही आय पी पास बंद करण्यात आले आहे. पूर्वी व्ही आय पी पास काढले की दर्शन त्या ठिकाणी तुम्हाला डायरेक्ट मिळायचं, कुठल्याही रांगेत थांबावं लागायची गरज नाही. काहीतरी पाससाठी एक रक्कम असेल, ती रक्कम असायची आणि त्या रकमेनुसार रक्कम असेल किंवा काय पद्धत असेल तर ती कमेंटमध्ये सांगा. पण V I P pass system पूर्वी होती, तर ती V I P system pass आता पूर्णतः बंद करण्यात आली आहे. व्ही आय पी पास आता नाही, आता सगळ्या भक्तांना अगदी व्यवस्थितच व्ही आय पी दर्शन बंद करण्यात आलं आहे. सामान्य रांगेतूनच सगळ्यांना दर्शन घ्यावे लागेल. दर्शनासाठी पुरेसा वेळ आता घेऊन या असं सांगण्यात आलेलं आहे. शिस्तीचं पालन करा, गैरसोय टाळण्यासाठी आधीच नियोजन करा. तर ही महत्त्वाचा जो नियम आहे तो लागू करण्यात आला आहे. व्ही आय पी पास बंद करण्यात आले, व्ही आय पी दर्शन पास बंद करण्यात आलं आहे. आता सगळ्यांना समान दर्शन मिळावं या उद्देशाने निर्णय घेण्यात आलेला आहे. मग आता तुम्ही व्ही आय पीच्या दृष्टीने तिथे जात असाल तर मग तुम्हाला आता थोडासा वेळ काढून जावं लागेल, कारण की तुम्हाला सामान्य लाईनमध्येच त्या ठिकाणी थांबावं लागेल. तर हा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आला आहे. तर या निर्णयाविषयी तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.